Hi everyone, welcome back to my channel. शुक्रवारी आमच्याकडे काही आंध्राहून पाहुणे आलेले, तर त्यांनी या भाज्या आणल्या आहेत. ही ॲक्च्युली वालपापडी जी आहे आपली, त्याचे दाणे आहेत. आपल्याकडे जी वाल मिळतात ना, वाल नाही सॉरी पापडी, पापडीची भाजी, आंध्रामध्ये याला चिकूड काय म्हणतात. फरक एवढाच आहे, आंध्राची जी भाजी आहे ना त्याच्यामध्ये जे दाणे आहेत ते मोठे मोठे असतात. बघा तुम्ही इथे बघू शकत असाल. आणि आपल्या इथे चपटे मिळतात जरासे. आणि हे ही जी वाल दिसत आहेत, हे जे सोललेले जे दाणे आहेत ते दुसऱ्या भाजीमध्येही टाकू शकतो. आणि ह्या आता आंध्राच्या काकडी आहेत, दोसकाय म्हणतात ह्याला. ह्याची चटणी बनवते किंवा डाळीमध्ये टाकली जाते किंवा याची भाजी बनते. वांग्याबरोबर शे शेवग्याची शेंगा टाकून छान भाजी बनते याची. तर हे बघा आता हे काही तळलेल्या मिरच्या पण आल्या आहेत आंध्राहून. सगळं आंध्राचंच आलेलं आहे. लोणची, पापड, हे तुम्ही आता बघाल, हे जे कसलं कैरीचं लोणचं, याला आंध्रामध्ये अवकाय म्हणतात, कैरीचं लोणचं आहे हे. सो हे पण आलेलं आहे. आणि गोंगुरा चटणी म्हणजे लोणचंच असतं. गोंगुरा म्हणजे आंबाडी, जी मी तुम्हाला मागे ब्लॉग दाखवला, आंबाडी कशी सेव्ह करायची, कशी स्टोअर करायची, त्याची चटणी आहे ही. आणि ही आता लाल मिरच्या, जसं पंडू मिरची म्हणतात, जी लाल मिरची आपली, त्याची चटणी आहे, ती पण आंध्राहूनच आलेली आहे. हे काही पापड आहेत, ते पण त्यांनी तेच घेऊन आले. ॲक्च्युली माझ्या मिस्टरांना सगळं तिकडचंच आवडतं, त्यांना इथलं लोणचं, इथले पापड वगैरे नाही आवडत, तिथले पापडच वेगळे असतात. हे आणखीन एक पॅकेट आहे तळलेल्या मिरच्यां, तळणीच्या मिरच्या, सॉरी तळणीच्या मिरच्या, ज्या आपण खिचडीबरोबर वगैरे तळतो ना, तर हे सगळं. तर हे आता मी सगळं उद्या स्टोअर क उद्या बरणीमध्ये काढेन. आज तर मला हे होणार नाही आहे, कारण माझ्याकडे उद्याही पाहुणे येणार आहेत. तर मी इथे ॲक्च्युली तंदुरी चिकनची रेसिपी शेअर करते. मी हंकट घेतलं आहे, दही दही बांधून ठेवलेलं, त्याचं सगळं पाणी काढून त्याच्यामध्ये हा ऑरेंज कलर टाकला आहे, मिरची पावडर टाकणार आहे मी यात, चाट मसाला आणि जिंजर गार्लिक पेस्ट, थोडी काश्मीरी रेड चिली पावडर पण टाकणार आहे. त्याचा कलर खूप छान येतो. तिखट अजिबात होत नाही, ती तिखट नसते, ती फक्त रंगाकरता टाकली जाते. तर ही घरची मिरची पावडर आहे आणि याच्याबरोबर काश्मीरी लाल मिरची. आणि मग त्यात थोडंसं लिंबू लिंबू ज्यू लिंबू लेमन ज्यूस टाकणार आहे. चवीपुरता मीठ टाकणार आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार, कारण आपल्याला यात बटरही लावायचं आहे नंतर, तर मीठ तुम्ही जरा जपूनच टाका. म्हणजे पण तुम्ही मॅरिनेशन करून ठेवताय तर मीठ चांगलं छान आतपर्यंत मुरतं चिकनमध्ये. चिकनला मी स्लिट कापून ठेवले होते. हा मी एक पूर्ण लिंबू पिळणार आहे यात. चिकनला स्लिट लावले होते म्हणजे जेणेकरून त्याचा मसाला आतपर्यंत छान, मीठ वगैरे मसाला सगळं आतपर्यंत छान जाईल. आणि खरंच खूप छान झालं होतं.
तर बघा पुढे तंदुरी मसाला पण टाकणार आहे मी यात. ॲक्च्युली तंदुरी मसाला मला मिळाला नाही म्हणून मी चिकन मसाला आणला. तर तंदुरी मसाला तुम्हाला मिळाला जर तर ठीक, नाही तर तुम्ही चिकन मसालाही यात टाकू शकता मॅरिनेशनमध्ये. आणि आणि कसुरी मेथीसुद्धा मी यात घालणार आहे. आणि हे सगळं छान मिक्स करून मग मी त्यात तंदुरीचे पीसेस टाकणार आहे, चिकन पीसेस जे आपण आणतो मार्केटमधून. इथे माझ्या मुलीची लोडबोड मध्ये मध्ये चालत होती, ती म्हणे मला करायचं आहे. तर बघा इथे खूप डिस्टर्बन्स होतो आहे. ॲक्च्युली मी चिकन मसाला टाकायला विसरले होते, तो मी नंतर मला पुन्हा मॅरिनेशनमध्ये टाकावा लागला. तर असं होतं की आपली मुलं मध्ये मध्ये आली की <laughs> डिस्टर्ब होतं. तर बघा इथे आता छान तीच मिक्स करते. तिने मिक्स केल्यावर मी त्याच्यात चिकन पीसेस टाकणार आहे. हे बघा कसुरी मेथी टाकते क्रश करून. सो बस ह्याच्यात आता मी चिकन पीसेस टाकणार आहे. चिकन तंदुरीबरोबर मला ॲक्च्युली कस्टर्ड पण बनवायचं होतं, तर तेही मी दूध वगैरे आटवून सगळं बनवून घेतलं, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मी सकाळी त्यात फ्रूट्स वगैरे घालून मग रेडी होऊन जाईल करून. हे बघा आता इथे मी चिकन पीसेस टाकते आहे. सगळे चिकन पीसेस टाकून मॅरिनेट करणार करणार आहे. तेवढ्यात बघा तुम्हाला पुढे दिसेलच की मी चिकन मसाला टाकायला विसरले होते, तर मी पुन्हा मॅरिनेशन केलेलं. इथे माझी मुलगी मॅरिनेशनमध्ये मदत करत आहे मला. तुम्हाला दिसतच असेल दुसरा हात तिचाच आहे. तंदुरी चिकन तुम्ही गॅसवरही बनवू शकता, एअर फ्रायरमध्येही बनवू शकता. माझ्याकडे तंदूर आहे, इलेक्ट्रिक तंदूर, तर त्याच्यावर मी बनवते. याला मी आता क्लिंग फिल्म लावून फ्रीजमध्ये ठेवते आहे, जेणेकरून ते छान मॅरिनेट होईल आणि ड्राय नाही होणार. कधी कधी काय आपण झाकण ठेवतो तर ड्राय होऊन जातं तरीसुद्धा फ्रीजमध्ये, पण हे काही असं ड्राय होणार नाही आहे, तर असं छान मॅरिनेट होईल. तर बघा हे झालेलं आहे. आणि तुम्ही आता तुम्हाला कस्टर्ड पण दिसेल पुढे की मी कस्टर्डही थंड करून फ्रीजमध्ये ठेवलं आहे दुसऱ्या दिवशी करता, जेणेकरून दुसऱ्या दिवशी म्हणजे मी या ड्रायफ्रूट्स टाकणार आहे आणि फ्रूट्स जसं तुमच्याकडे जे तुम्हाला टाकायचे, मी पोमोग्रॅनेट टाकणार आहे, किसलेला ॲपल टाकणार आहे. खूप छान टेक्स्चर येतं. हे बघा दुसऱ्या दिवशी सकाळचं हे मी त्यात पोमोग्रॅनेट टाकलं, केळं टाकलं आणि ॲपल ग्रेट करून टाकलं. आणि हे बघा माझं तंदूर आहे इथे, याच्यावर मी आता हे गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यावर मी आता तंदुरी बनवणार आहे. तंदुरी रेडी झाला आहे, मी बटर लावून सर्व करणार आहे. चला टेक केअर फ्रेंड्स, भेटूयात पुढील ब्लॉगमध्ये. बाय.